श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना, एकच विनवणी की तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करत आणि तुम्हाला सुख, समाधान आणि आनंद देवो. असं छान अशी सुरुवात आपण आजच्या या व्हिडिओला करूया. पहा, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठीच आपण जीवनभर झगडत असतो, यासाठीच आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो. अगदी आपल्या घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठीच जगत असतो किंवा यासाठीच झगडत असतो. भले ती इच्छा छोटी असो किंवा मोठी असो, इच्छा ही इच्छाच असते. पहा, बहुतेक गृहिणींची इच्छा असते की माझ्या घरामध्ये सगळं व्यवस्थित, सुरळीत, सगळं साहित्य वगैरे असावं. सर्वप्रथम तर असतं स्वतःचं घर असावं, स्वतःचं सर्व काही असावं, प्रत्येक वस्तू ही स्वतःची असावी. प्रत्येक पुरुषाची इच्छा असते की मला वेल असा जॉब असावा, माझं व्यवस्थित असं शिक्षण असावं, मला प्रत्येक वेळेस माझ्या कामाच्या मोबदल्यात त्याचं पेमेंट, त्याचं इन्क्रिमेंट व्यवस्थित भेटावं. एखादा बिझनेसमॅन असेल तर त्याची इच्छा असते की मी जो काही बिझनेस करत आहे, जे काही कष्ट करत आहे, तितक्याच प्रमाणामध्ये मला त्याचं रिटर्न भेटावं. त्याचप्रमाणे लहान मुलांची इच्छा असते की आमच्या मनाप्रमाणेच प्रत्येक गोष्ट घडावी. वृद्ध आजी आजोबा आहेत तर त्यांची इच्छा असते की माझ्या मुलांनी, माझ्या सुनांनी, नातसुनांनी किंवा नातवंडांनी मी म्हणेल त्याप्रमाणे ऐकावं. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा असते. काहींची घर घेण्याची असते, गाडी घेण्याची असते, बंगला घेण्याची असते, जमीन घेण्याची असते किंवा बहुतेक घरातील वस्तू घेण्याची असते. म्हणजे एक नो हजारो इच्छा प्रत्येकाच्या असतात आणि ह्या इच्छा कालांतराने आपल्या लोप पावत चालतात. म्हणजे काय होतं, माणूस प्रयत्न करत राहतो, प्रयत्न करत राहतो, पण यश जर आलं नाही, एखादी गोष्ट आहे त्यामध्ये जर यश जर आलं नाही तर त्यावेळेस आपण काय करतो, आपण हार मानतो, बोलतो अरे किती वेळ, किती वेळ एकाच गोष्टीवरती डिपेंड राहायचं, एकच गोष्ट किती वेळ आपण हे करायची, परंतु यामध्ये काही यश येत नाही. पण आपण भरपूर अशी उदाहरणं पण पाहिले असतील की ज्या काही पोलीस भरती येतात, UPSC MPSC भरती येतात, त्यामध्ये मुलं अगदी 5-5 10-10 वर्ष कंटिन्यू कंटिन्यू प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना सक्सेस भेटत नाही आणि अक्षरशः ते 18-18 20-20 घंटे अभ्यास करतात, पण ज्यावेळेस त्यांना सक्सेस भेटत नाही त्यावेळेस ते कुठे ते निराश होऊन मागे फिरतात. पण त्यामध्ये जर त्यांना एखादा मोटिवेशन व्हिडिओ भेटो किंवा एखादं धार्मिक मार्गातील त्यांचा मित्र भेटो, रिलेटिव्ह भेटो किंवा काहीतरी त्यांनी स्वामी सेवा घेऊ किंवा कोणत्याही देवाची एखादी कुलदेवीची म्हणू, कुलदेवतेची एखादी सेवा घेऊ आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय आहेत, खूप सारे उपाय आहेत, स्वामी आईची भरपूर सेवा आहेत. त्यातील सेवा जरी त्या व्यक्तीने जर अनुभवल्या तर निश्चित त्याला त्या गोष्टीमध्ये सक्सेस येतं येतं येतच. हे 1001% अनुभवसिद्ध असा उपाय आहे.
एक उदाहरणसुद्धा आहे, एका व्यक्तीचा म्हणजे एक नाही 2-3 व्यक्तींचा अनुभवसुद्धा आहे, परंतु मी नाही सांगू शकत. त्यांची परमिशन घेऊन नक्कीच ती माहिती, तो अनुभव तुमच्यापर्यंत मी शेअर करेल की उपायांमध्ये किती ताकद आहे, भले तो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असो किंवा स्वामी आईच्या सेवेचा असो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल, जर मनामध्ये पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल आणि आपल्याकडे जर संयम ठेवण्याची जर ताकद जर असेल तर निश्चित अशक्य गोष्ट आपण शक्य करू शकतो. आज असाच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. हा उपाय जर तुम्ही असाच पॉझिटिव्हली जर केला तर निश्चित तुमची कोणतीही इच्छा तुम्ही पूर्ण अगदीच वेळेच्या आत पूर्ण करू शकता. तुमच्या ती इच्छा पूर्ण करताना किती जरी समस्या जरी आल्या तरीही त्या समस्या लगेच दूर होतील. तुम्हाला समजणार सुद्धा नाही की ती समस्या होती की काय होती, इतक्या लगेच दूर होतील आणि ती तुमची इच्छा त्वरित पूर्ण होईल. तर उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चित संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता, कोणत्याही दिवशी म्हटलं, आठवड्यातील 7 दिवसापैकी कोणत्याही दिवशी. तर हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. भले तुम्ही 8ला झोपताय, 9ला झोपताय, 10ला झोपताय, 12, 1, 2 कधीही झोपताय, तर ज्यावेळेस तुम्ही झोपायला अंथरुणावरती जाणार आहात त्यावेळेस तुम्ही झोपल्याच्या नंतर म्हणजे अंथरुणावरती पडल्याच्या नंतरनं तुमचा जो काही फेस वगैरे आहे, तुमचं शरीर, त्याची दिशा वरच्या बाजूला असावी, म्हणजे तुमचं तोंड वरच्या बाजूला असावं, तुमच्या छपराच्या दिशेने असावं. अंथरुणावरती झोपायचं. त्यानंतर काय करायचं पहा, कोणतंही काही वस्तू नाही, साहित्य नाही, काही नाही, काही नाही, एकदम साधा सोपा असा हा उपाय आहे. काय करायचं आहे तुम्हाला, असे तुमचे हात जोडायचे. हात जोडताना आपले हे जे तळवे आहेत हे दोन्ही हाताच्या तळव्यांचा भाग एकमेकांना जॉईंट झाला पाहिजे आणि पाचही फिंगर एकमेकांना या पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हात तुम्हाला जोडायचा आहे, पहा व्यवस्थित असा जोडायचा. आणि तुमची जी नाभी आहे, तुमची जी बेंबी आहे, त्या बेंबीवरती तुम्हाला हात, हे खालचा हाताचा हा खालचा पार्ट तुमच्या बरोबर बेंबीवरती ठेवायचा. म्हणजे हा जो हातांचा मधोमध भाग येतो हा बरोबर बेंबीवरती आला पाहिजे आणि दोन्ही साईड ह्या अशा आल्या पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हात बेंबीवरती ठेवायचा. तुमची बोटं वरच्या तुमच्या छपराच्या दिशेने झाली पाहिजेत. हे असे करायचं, नाहीतर काही आडवे करतील, तिडवे वाकडे तिडवे नाही. तर हाताची बोटं तुमच्या घराच्या छताकडे झाली पाहिजेत आणि ह्या हाताचा खालचा भाग बेंबीवरती टेकला पाहिजे. अशा पद्धतीने टेकवायचा. त्यानंतर ना डोळे मिटायचे. 2 मिनटं दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, एकदम शांत व्हायचं, मनातील सर्व विचार शांत करायचे, डोळ्यांच्या भुवयांच्या बरोबर इथे मधोमध पाहायचं, स्वामींची प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करायचा, एकदम रिलॅक्स व्हायचं. रिलॅक्स झाल्याच्या नंतर ना हात असेच ठेवायचे. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड किंवा thank you universe, thank you universe, thank you universe, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं 3 वेळा म्हणायचं आहे. 3 वेळा म्हणून झालं की आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं व्हिज्युअलाइज करायचं आहे. असं स्वतःच्या मनाला तुम्हाला सांगायचं आहे की आता समजा माझं एखादी नोकरीची इच्छा आहे तर मी काय म्हणणार, मला सुंदर अशी नोकरी लागलेली आहे, मी माझ्या नोकरीमध्ये खूप अशी खुश आहे आणि thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड किंवा thank you universe, thank you universe, thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं फक्त 3 वेळा म्हणायचं आहे. इंग्लिशमध्ये म्हणा, मराठीत म्हणा, काहीही हरकत नाही, तुम्ही म्हणू शकता फक्त 3 वेळा. इच्छा एकदा बोलायची, इच्छा बोलण्यापूर्वीसुद्धा धन्यवाद ब्रह्मांड असं 3 वेळा बोला. इच्छा पॉझिटिव्हली ती पूर्ण झाली असं बोला आणि पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड असं 3 वेळा बोला. हे बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे हात हातावरती चांगले असे रफ करायचे, डोळे मिटूनच तुम्हाला हे सर्व काही बोलायचं आहे. हातावरती चोळायचं, एकदम रफ करायचे. ज्यावेळेस हातांमध्ये थोडी गरम ऊर्जा तयार होईल किंवा तुम्हाला थोडंसं गरम वाटेल त्यावेळेस हा हात तुमच्या इथून डोक्यापासून, एकदम इथून डोक्यापासून म्हणजे कपाळापासून, फॉरहेडपासून पूर्ण शरीरभर तुम्हाला फिरवायचा आहे, अगदी नाभीपर्यंत हात अशाच पद्धतीने फिरवायचा आहे. हे फिरवून झाल्याच्या नंतर ना तुम्ही निवांत झोपायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला झोपण्यापूर्वी मोबाईल घ्यायचा नाही, कोणतंही बुक वाचायचं नाही, लॅपटॉप घेऊन बसायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही, गप्पा नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट झोपून जायचं. सकाळी उठलात की तुम्ही जरी कुशीवरती झोपलेले असाल तरीही पुन्हा तुम्ही सुलट पोझिशनमध्ये झोपायचं. तुमचं तोंड तुमच्या घराच्या छताकडे झालं पाहिजे. हात पुन्हा जोडायचे, ते हात बेंबीवरती ठेवायचे, बोटं छपराकडे आणि पुन्हा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड 3 वेळा बोलायचं. पुन्हा तुमची जी कोणती इच्छा आहे, आता समजा तुमची गाडी घेण्याची इच्छा आहे तर तुम्ही काय म्हणायचं, माझी गाडी घेण्याची इच्छा पूर्ण, सॉरी, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, माझी गाडी घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं बोलायचं. अशा पद्धतीने बोलून झालं की पुन्हा हातावर हात चोळायचे, हातात गरम वाफ तयार झाली की पुन्हा कपाळापासून ते बेंबीपर्यंत पुन्हा हात शरीरावरती फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ उठण्यापूर्वी आणि झोपण्यापूर्वी तुम्हाला 21 दिवस कंटिन्यू 21 दिवस हा उपाय करायचा आहे. 21 दिवसाच्या आत तुमची कोणतीही कितीही कठीण इच्छा असू द्या, 1001% पूर्ण होणार, होणार, होणारच आहे.
कारण हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. आपल्याला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे निश्चितच खात्रीशीर असतात, अनुभव सिद्ध असतात आणि ह्या उपायांमध्ये इतकी ताकद असते की होत्याचं नव्हतंसुद्धा करण्याची ताकद असते आणि नव्हत्याचं होतं करण्याची सुद्धा ताकद असते. फक्त मनामध्ये संयम, पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. जर मनामध्ये किंतु परंतु आलं तर तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. सुरुवातीला म्हणजे सांगण्याचं हे आहे, जर तुम्हाला उपाय करायचा आहे तर मनामध्ये किंतु परंतु न आणता पॉझिटिव्हली उपाय करा. 1001% 21 दिवसाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता इथं कमेंट्स येईल की ताई पिरियड सुतक विटाळ असताना तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. फक्त सातत्याने 21 दिवस करायचा आहे. आता समजा तुम्ही 4 दिवस केली, 5व्या दिवशी कुठेतरी बाहेरगावी जावं लागलं, मग ताई काय करू? काही हरकत नाही. तुम्ही जिथे कुठे जाणार आहात तेथेही तुम्ही हा उपाय करू शकता. एखाद दिवस ताई आम्ही विसरलो, लक्षातच राहिलं नाही, तर तुम्हाला तो उपाय पुन्हा नव्याने पहिल्यापासून पहिला दिवस आहे असं समजून स्टार्ट करावा लागेल. फक्त हा उपाय सातत्याने करायचा आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. एका वेळेस एकच इच्छा मनामध्ये धरून हा उपाय करायचा आहे, नाहीतर माणूस इच्छाचा पुतळा आहे. एक इच्छा झाली रे झाली की लगेच त्याच इच्छेच्या सोबत आपण दुसरी इच्छासुद्धा पूर्ण होण्यासाठी त्याच इच्छेसोबत बोलत म्हणजे जॉईन करत असतो. तर तसं नाही, एक इच्छा पूर्ण होताना दिसतीये ती पूर्ण होऊ द्या, ती पूर्ण झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या इच्छेसाठी सेम हा उपाय करू शकता. खूप सुंदर, खूप छान उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करा. आता निश्चित काही शंका वगैरे राहिली नसेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.